स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आलेलो आहे साखर कारखाना बंद पडलेला साखर कारखाना. तर पाठीमागच्या बाजूला तेजस भाऊ कांबळे आपले मित्र, त्यांनी आपल्याला फोन केलेला आहे. तर खड्ड्यामध्ये ना कुत्रा पडलेला आहे. आता पोटात पिल्ले वाटतं, गाभण कुत्री वाटतं.
पिल्ल आहे तिच्या पोटात.
तर त्यांनी पाहिलं वाटतं, इकडे फिरत असतात ना त्यांच्या परिसरामध्ये. आता पाऊल वाटीने त्यांचं जाणं येणं इकडं. तर पण मग त्यांनी बघितलं तर आपण इथं आलेलो आहे. आता जाऊ आपण त्या कुत्र्याला बाहेर काढू खड्ड्यामध्ये पडलेल्या. गाडी आपली तिकडं सोबत लावलेली त्यांची. इकडे आपले मित्र पण राहते, अरुण भाऊ त्रिभुवन आमचे मित्र आहे, ते पण इथं राहतात. त्यांचे ते तुमच्या घरा शेजारीच आहे ना?
हा, शेजारीच आहे ना.
हा, आम्ही आता सकाळी गाठ भेट झाली, ड्युटीतून येतो ना, गाठ भेट झाली आमची. राम राम राम. तर कारखाना बंद पडलेला, साखर कारखाना, सोमय्या कारखाना बंद पडलेला.
ती रात्रभर ओरडत होती, त्याच्यामुळे शक्यतो येत नाही कुणी इकडे.
ते आवाज हा का?
मग त्या आवाजाने आम्ही आलो इकडे.
तर आवाज त्यांना, यांना आवाज, तेजस भाऊंना आवाज आलेला आहे वाटतं. तिथं ते कुत्र्यांचा आवाज येत असन.
मग तेव्हा पाहत आलो आम्ही, तर पाहिली तर पडेल होती.
त्याच्यात पडेल होते का?
हा.
तर मित्रांनो, गबळे आले असेल भटकत भटकत. मग आवाजाच्या दिशेने त्यांना आवाज यायला लागला तर या खड्ड्यात आहे का?
हा, हे काय?
हे का साखर कारखाना तुम्ही बघू शकता, बंद पडलेला साखर कारखाना आहे. तर साधारणतः 20 एक फुटाचा खड्डा आहे. तर अंधाराच्या तुम्ही बघू शकता 20 एक फूट खड्डा खोल आहे. तर खड्डा बघू शकतात किती 20 एक फूट खोल आहे. आणि हा परिसर सगळा बंद पडलेला कारखाना भाग आहे. तर या खड्ड्यामध्ये आपल्याला उतरावं लागेल. हे त्यावेळेस कारखान्याचं हे असं पाण्याचे खड्डे.
पाण्याचे खड्डे होते.
तर तुम्ही बघू शकता ते कुत्रं, तर डॉग बघू शकता तुम्ही, गावठी कुत्रे, गाभण कुत्री वाटते ती.
गाभण कुत्री ती आज समजा जर.
शिडी बसन का आपल्या? शिडी भेटेल का?
हा हा.
तर हे आपले मित्र पण आहे, तेजस भाऊचे बंधू. नाव तुमचं सांगा एकदा. विजय गोड. हे परिसरात राहते, हे कायम दोघांची जोडी राहते. तर हे जो कायम आपल्या या कुठं खड्ड्याचे वगैरे काही काम घेत असले ना त्यावेळेस सांगत राहतात. पण आता हे इथं कुत्री रात्रीच्या वेळेस भटकत भटकत पडलेले असं. तर आपण त्या कुत्रीला बाहेर काढू आणि परवान्याच्या दिशेने सोडून देऊन. त्यांनी प्रयत्न केले, पाणी वगैरे त्यांना पाजलेलं आहे त्या कुत्रीला. आता ती शांत झालेली आहे. आता बघू कशी आहे. तर वरती काढू. गाभण कुत्री वाटतं ती, पोटामध्ये तिचे बच्चे वाटतं.
पिल्ल आहे, पिल्ल. ती रात अजून रात्रभर असती, जनली असती ती.
रात्रभर तर वरती काढू आपण तिला व्यवस्थित. शिडी आणते का?
हा, आणतो.
ते ना कुत्रे तिच्या मागं लागले असेल, त्याच्यामुळे पळाली ती, पडली ती. रात्रीची. यो, एकदा संदीप हात करून पाहते तिच्या डोक्यावर. म्हणजे ती शांत होऊन जाईल ना. यो.
हे संदीप भाऊ माझे खूप जुने मित्र आहे. तसंच आम्हाला काय आढळलं वगैरे तर आम्ही संदीप भाऊला फोन करतो, कारण की मुक्या प्राण्याची आम्हाला सुद्धा खूप आवड आहे का ते वाचावे म्हणून आम्ही बी आमच्या परीने जेवढे होईल तेवढे प्रयत्न करत राहतो. आम्ही बी <clears throat> आम्ही असे मुख्य प्राणी वगैरे कुठं अडचणीत वगैरे सापडल्यास आम्ही त्यांची मदत करत राहतो. तर आम्ही संदीप भाऊला बी फोन लावत राहतो का बुवा हे आता आमच्याकडून सक्सेस झालं नाही. आता संदीप भाऊ सकाळी कॉलला होते तर आम्ही खूप प्रयत्न केला तिला काढण्याचा, तिला पाणी वगैरे भाकरी वगैरे चारले आम्ही, पण ते आम्ही थोडंसं हे व्हायचो, तिच्यापाशी जायला घाबरायचो आम्ही. मग शेवटी म्हणलं संदीप भाऊला येऊ द्या, मग संदीप भाऊने आल्यावर तिला वर काढलं. धन्यवाद.
तर यांचे खूप खूप धन्यवाद का यांच्यामुळे आज एका कुत्र्याला जीवनदान मिळालं आहे. कारण की माझं मोलाचं काय, मी फक्त एक करताय, ते घडवणार वरला आहे सगळा. कारण की मला त्यांनी फोन केला म्हणून मी एक ते येऊन निमित्त झालो. मी त्याला वाचवण्यामध्ये.
ती रात्रभर ओरडत होती,
ती रात्रभर ओरडत होती वाटतं ती कुत्रे. त्यांचा मला फोन आला म्हणजे रात्रभरापासून आम्ही तिला खाऊ पाणी दिलं, खायला दिलं.
ते आम्ही रात्री ट्राय केला कुठं आहे काय आहे, पण ती दिसली नाही आम्हाला. मग सकाळी झाल्यावर मी गेलो तर पाहिलं तर खड्ड्यात पडलेली होती.
तर मग त्यांनी आपल्याला संपर्क केला, त्यांचे पर्याय नाही झाला, पण मग त्यांनी आपल्याला प्रयत्न केला, फोन केला. तर त्यावेळेस रेस्क्यू करायला होतो मी एका ठिकाणी, तिथे रेस्क्यू करून यांना लगेच या ठिकाणी आलो. आपण त्या कुत्रीला व्यवस्थित काढलं. ती लगेच जशी आपण खड्ड्यातून वरती बाहेर काढली तर तिनं तिचा मार्ग लगेच चेंज केला, लगेच पळत सुटली एकदम.
तर असे काही वन्य प्राणी किंवा कुत्रे काही खड्ड्यात विहिरीत पडेल असले तर जरूर फोन करा. प्रत्येकाला जगण्याचा एक अधिकार आहे, प्रत्येक वन्य प्राण्यांना, सापांना तसं प्राण्यांना पण. तर प्रत्येकाने अशी काही अडचणीत असलेले तर तरी मग आम्हाला बिनधास्त फोन करा, आम्ही येऊन त्यांना सुखरूपतेने बाहेर काढू आणि त्यांना निसर्गाच्या स्वाधीन करून देऊ. तर व्हिडिओ तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तेजस भाऊचे यांच्या टीमचे खूप खूप धन्यवाद.